तब्येत पाणी?
तब्येत नाही, विचारू नको दादा.
आणि जातात मग पाचोरा दवाखाना.
अरे, पाचोराले लई गई त्यात भाऊ दवाखानामा.
मग?
तटे बी काही डॉक्टर्सनी लिहिलं नाही.
तब्येत जास्त होई गई मग?
जास्त सिरियस होई राहते भाऊ.
मग तू काय कर?
डायरेक्ट ॲम्ब्युलन्समा टाकन डायरेक्ट मुंबई.
आणि मग कितला पैसा?
पैसाच नाही, काही कमी आहे का आपला बा?
मन मन तसा पैसा.
असं.
मन मन तशी जमीन.
जमीन.
तू 29 ना एक कर.
हा. हो, 29 ना एक म्हण रे, ते 29 ना एक.
डायरेक्ट मुंबई.
डायरेक्ट मुंबईला जातो.
मग
ॲम्ब्युलन्स मै माले उतार आणि डायरेक्ट मशीनमा टाका.
मग अशा बारीक बारीक बोट्या व्हायला होत्या.
का बरं, मी बोकडा आहे का?
अरे हा, MRF.
हो, MRF ना तोंड ना, MRI कर. तरी आजार सापडत नाही नाना हो.
15-15, 20-20 लाख ना मशीन फेल.
फेल.
तरी आजार सापडत नाही.
लगेच फोन काढा.
बापरे.
बाहेर फोन लावा. बाहेर ना मोठा मोठा डॉक्टर, MD doctor बोलावा.
हो, हो.
तरी आजार सापडत नाही.
म्हणजे 15-15, 20-20 लाख ना मशीन फेल.
फेल.
मोठा मोठा MD doctor fail.
Fail, आजार सापडत नाही.
मला समजी ग्या तुला कोणता आजार आहे.
बापरे, एवढा डॉक्टर तुला समजी ग्या?
आणि मग?
कोणता आजार?
एड्स.
हट. त्या नाव नको काढू, त्यानापेक्षा भारी आजार, मोठा आजार.
म्हणजे एड्सपेक्षा भारी.
नवीन.
कोरोना.
हा, त्यानं नाव नको काढू रे काका. या पटेल या बी पैसे जातील.
तो खोकला काम आहे.
बस.
तरी आजार सापडणार तू एखादा डॉक्टरला सांगली का?
सापडत नाही. मशीना फेल होई ग्यात.
असं.
डॉक्टर फेल होई ग्यात. डॉक्टर किती ग्यात? मला सांगायला लागला, संजू भाऊ, तुले कोणता आजार आहे तू तरी सांगी दाव, मग मी डॉक्टरसले सांगा. अहो डॉक्टर साहेब, मला असंच काही आजार आहे, मला झोपल्यानंतर काही दिसत नाही.
बराबर. तू जपना म्हणजे तुला दिसत नाही.
नाही ना रे भाऊ.
या जपनात म्हणजे बाजरी कापत.
हा?
हा, आणि मी जपलो म्हणजे गुजरातमा ऊस तोडत. बाईना बिगडेल फोडली ना, जपना म्हणजे कोणले दिसत नाही.
असं आहे का?
तू पेपर वाचस का?
मग रे भाऊ.
कोणता?
कालीगंगा.
तो बी नाही.
लोकमत.
तो बी नाही.
भरपूर पेपर वाचस भाऊ.
त्या बी नाही.
मग कोणता पेपर?
पुण्य घुगरी.
ओ, घुगरी ना तोंड ना. पुण्यनगरी म्हण.
बात पहिला पेपरमा बातमी होती भाऊ.
कशी?
पाचोराले गणपती दूध पी रायनात म्हणे.
येडा होई ग्या तू, येडा.
म्हणजे?
अरे तो माटीना गणपती. गणपती कुठे दूध प्यावे का रे?
मग पेपरमा बातम्या खोट्या यावायत का रे?
कस काय?
मग म्हणजे विचार करा.
हा.
पाचोराले जर गणपती दूध पी रायना.
बराबर.
मग आपला गावमा का बरं प्यावा नाही?
हा.
पेपर फेकायला घरून.
घरून.
वाटेली नाही. तुकाराम काकान बकरी धुई राहिनी.
का बरं, तुकाराम काकान जेवढं नाही का तुला?
गावनी जत्रा होती सवलाल बाबानी, महादेव बाबानी.
हा.
मला गाव जत्रा देखायला जायला होतं.
बरं.
वाटेभर दूध धुई राहिनो. गावना बाहेर गणपती बाप्पान मंदिर.
मंदिर.
म्हणतो, "ए गणपती बाप्पा."
हा.
पाचोराले गणपती खसाखस दूध पी रायना.
पी रायना.
आमना गावमा कोणलेच माहित नाही.
माहित नाही.
आई वाटीभर दूध पिले न मला प्रसन्न होई जाय.
होई ग्या होई.
जग मारायला होई ग्या होई.
मग?
2 घंटा दरवाजा नाडे लपलून.
गणपती हात बी हलाय नी, पाय बी उचले नी.
बापरे.
उन्हाळा मग मला सांगता.
हा.
गहू वाटी उचलाले.
हा.
तोची गणपतीने सोड लंबी करी.
बर.
चेहरा बटा दूध पी ग्या.
पी ग्या.
मला परसन्न व्हायना. मला जसा उचला तसा मांडीवर बसाडा.
हा.
आणि मग म्हणे मला गणपती, मांग बेटा, तुला काय मागणं आहे का?
बस, समजी गे नाना भाऊ माले. तू लालची माणूस आहे, पैसा अडका मागवी.
इतला गरीब ना पोरगी आहे का?
काय मालमाडी मागवी?
इतला नंगचोट आहे का?
शेतीबाडी मागवी?
एवढा भिकारी आहे का?
मग रे भाऊ.
म्हटलं, हे गणपती बाप्पा, मला धन नको, दौलत नको, गाडी नको, मोटर नको, बंगला नको, पैसा नको, शेती नको.
हा.
तुले जर माले दे नाही ना, रोकडा 1.5 लाखनी बुलेट ली दे.
लीदी नी.
एक मारा लीदी नी. मांडीवर बसाडा तो उचला, डायरेक्ट मंदिरले मारी फेका.
बापरे.
कसा जमा होईन मग उभा राहील.
हा.
म्हणता का रे ओ गण्या.
ए, गण्या म्हणस का रे?
मग का तू मन पाहुणा लागस का रे?
अरे गणपती बाप्पा म्हण.
तू म्हण बाप्पा, तू भाऊ बंटी म्हणाला लाव बाप्पा, तू बडा गावले म्हणाला लाव बाप्पा.
बरं.
म्हणतात, अरे ओ गण्या बाबा.
हा.
वाटीभर दूध पी घ्या.
पी घ्या.
मला परसन्न व्हायना. म्हणे मोठ्या की मग तुले बुलेट मांगी, कुत्रीन बच्चन का पितळाला मारी फेका. मग मला म्हणे गणपती आता आहे म्हणे मग तू.
हा.
मला नजीक बा लायली ना.
बरं.
आतमान गडाई काढी नी.
गडाई बी बापरे.
जीननी पॅन्ट बी घाले बारे तो.
गणपती बाप्पा.
म्हणजे दोन पॅन्टा लई द्यायला अजून वापस लायेल नाही.